काँग्रेस पक्षाची वसमत तालुका बूथ निहाय आढावा बैठक संपन्न झाली आहे. सौ प्रीतीताई जयस्वाल, MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस सरचिटणीस महिला विभाग यांच्या अध्यक्षतेखाली वसमत इथं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बूथ निहाय आढावा बैठक MAHARASHTRA प्रदेश ओबीसी अध्यक्ष श्रीयुत भानुदास माळी तसंच श्रीयुत नंदकुमार कुंभार सरचिटणीस MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटी आणि Hingoli जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्रीयुत दिलीपराव देसाई, श्रीयुत विजय राऊत उत्तर MAHARASHTRA विभाग अध्यक्ष ओबीसी विभाग, धनराज राठोड सरचिटणीस ओबीसी विभाग MAHARASHTRA यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. वसमत तालुका काँग्रेसचे अध्यक्ष राजाराम खराटे यांनी पक्षनिरीक्षक यांना माहिती दिली. तसंच पक्ष संघटनाविषयी काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वसमत विधानसभेमध्ये एकनिष्ठेनं प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणाऱ्या सौ प्रीतीताई जयस्वाल यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी वसमत तालुक्यातील कार्यकर्त्यांनी केली. बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून सत्संग मुंडे, धनराज राठोड, कैलास राठोड, चंदू भाऊ, शैलेश राऊत, JP Patil, Kanchan Chate, Bapurao Wakode, Kamanrao Mule, Eknath Suryavanshi, Ashok Sanwadkar आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही वसमत विधानसभेतील सर्व बूथ कमिट्या स्वतः तळागाळात जाऊन शेवटच्या वसमत विधानसभेतील शेवटच्या गावापर्यंत जाऊन बूथ कमिट्या आम्ही सगळ्या कंप्लीट करून घेतल्या. काही दिवसापूर्वी आम्हाला साहेबांनी सांगितलं होतं की वसमत या ठिकाणी आपण बूथ निहाय प्रशिक्षण शिबिर घेणार आहोत आणि त्याची जय्यत तयारी सुद्धा आम्ही केली होती. पण अचानक साहेबांनी जेव्हा भाजप प्रवेश घेतला तर सर्व मराठवाड्यातील कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आज मोठ्या संकटात आलेले आहेत. माननीय चव्हाण साहेबांचा दांडगा संपर्क मराठवाड्यामध्ये होता. प्रत्येक कार्यकर्ते त्यांची काय अडचणी असतील आम्हाला या ठिकाणी नांदेड जवळ असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या ठिकाणी साहेबाकडे जाऊन त्या सोडवायचो. आज आपण या ठिकाणी आलात, आम्हाला आनंद झाला की प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे प्रांत अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी आपल्याला जे आदेश दिला की जाऊन कार्यकर्त्यांची भेट घ्यावी, त्यांच्या कार्याचा आढावा घ्यावा.
तर मी काल नांदेडमध्ये होतो, अनेक सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठला.
स्वाभिमानी कार्यकर्ता पेटून उठला. त्यांचं म्हणणं असं की यांच्यामुळे आम्हाला अडचण होती, काय बोलता येत नव्हतं, काही काम करता येत नव्हतं, काय सांगता येत नव्हतं, काय व्यथा मांडता येत नव्हत्या. पण बरं झालं ते गेले आमच्यातनं, त्यामुळे आता आम्हाला आमचे प्रश्न मांडता येतील. लवकरच मराठवाड्याचा 1 लाख लोकांचा मेळावा नांदेडमध्ये आम्ही घेतोय आणि तो नांदेडमधल्या लोकांच्या उत्स्फूर्त सहभागासाठी घेतोय. त्यामुळे अशोकराव चव्हाण गेले त्यांच्या स्वार्थासाठी. Hingoli जिल्ह्यासाठी असं मी नाही म्हणणार, पण मराठवाड्यासाठी आमच्याकडे भरपूर चेहरे आहेत जे काँग्रेस पक्ष विलासराव देशमुखांनी सुद्धा एकेकाळी काँग्रेस सांभाळली. भरपूर चेहरे आहेत, अनेक जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत. काँग्रेस निश्चितपणानं त्यांच्या मार्गदर्शन, कारण शेवटी इथं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांच्यावर आज अन्याय होतो, त्यामुळे शेतकरी पेटून उठला, सुशिक्षित बेकार पेटून उठला, त्यामुळे ते आपोआपच काँग्रेसकडे येणार आहेत आणि यायला लागलेत म्हणा. मुद्दा हा माझ्या कल्पनेप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका इथपर्यंत रिझर्वेशन आहे, तिथे तर ते मिळणारच आहे 50%. पण विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये सुद्धा सावित्रीच्या लेकींना चांगल्या पद्धतीचं आरक्षण देण्यासाठी नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली जे आमचा पक्ष काम करतोय तो निश्चितपणानं प्रभावीपणानं महिलांना ताकद देण्याचा, महिलांच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह विचार करण्याची भूमिका आमची आहे आणि निश्चितपणानं चांगल्या सक्षम महिला ज्या निवडून येऊ शकतील अशा महिलांना आम्ही निश्चितपणानं ताकद देणार आहे आणि त्यांना पक्षाच्या सेवेमध्ये समाविष्ट करून घेणार आहोत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.